हे गाईस, आज आपण म्हणतोय कुछ कुछ होता मधली अंजली.
लड़की बड़ी अनजानी है.
बघूया transformation जमतंय का नाही, बघत राहा. ही करतोय आपण मेकअपला सुरुवात आणि सापडलं आपल्याला व्हॅसलीन, उरलं सुरलं तेल आणि ते लिप बाम. तर घ्या सांभाळून आपली गरीब अंजलीला.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती?
जे दिसेल ते फस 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 तोंडाला चोळू आणि केस बिस विंचरू म्हटलं. झाली आपली अंजली. हां, फायनली हेअरस्टाईल जमली. मग कपडे शोधले इकडून तिकडून.
A few moments later.
Mummy म्हटली आता पावडर बिवडर लाव की तोंडाला. मग नंतर पाहिलं, अरे खिशात काय निघालं. मग म्हटलं ए अंजलीकडे रुमाल पण असेल का नाही म्हटलं, मग ठेवावं म्हटलं एखादा रुमाल. चला मग आता आपण बाहेर रील बनवायला जाऊ.
लड़की बड़ी अनजानी है, सपना है सच है कहानी है.
त्याच्यामुळे तुम्ही नाही माशी पाठवली. अहो मला माहिती आहे राहुल येतो मागच्या जन्मातला.
चीटिंग करता है तू, चीटिंग चीटिंग.
हां चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा बरं का. हां बाय.